मित्रांनो, भाजपाने आपली कोर्स करेक्शन करायला सुरुवात केलेली वाटते असं दिसतंय. दोन तीन दिवसापासून जे काही दोन तीन निर्णय भाजपाने घेतलेले आहे आपल्या त्याचे, आणि लोकसभेमधून बऱ्यापैकी मार खाल्ल्यानंतर भाजपच्या नेतृत्वाने आपल्याला परत एकदा आपल्या जुन्या एजेंड्यावर घेऊन जायचा प्रयत्न चालवला काय अशी वाटतंय मित्रांनो. जे काही दोन निर्णय मोदी सरकारने घेतले, एक मोदी सरकारने घेतला आणि एक योगी सरकारने घेतला. तर मित्रांनो, मी कशावर बोलतो आपल्या लक्षात आलं असेल. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, दोन निर्णय सध्या गाजतायत भारतामध्ये प्रसारमाध्यमामध्ये, आणि भाजपने जे काय सेक्युलरच्या सेक्युलरिझमच्या खोट्या सेक्युलरिझमच्या आहारी जाऊन निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकी अगोदर जे काही निर्णय घेतले त्याचा पछतावा, त्याचा पश्चाताप आता भाजपच्या नेतृत्वाला नेतृत्वाला येत असेल. कारण भाजप म्हणजे हिंदुत्ववाद किंवा राष्ट्रवाद ह्या सगळ्या गोष्टींना चिटकून राहण्याचा त्यांचा प्रयत्न असायचा, आणि निवडणुकीच्या आधी वेगवेगळ्या जातीपातींचं राजकारण करून वेगवेगळ्या जातींना खुश करण्याच्या नादात आपला जो कोर मतदार आहे त्यापासून ते दूर गेले आणि त्यांची कशी परिस्थिती झाली आपण बघता मित्रांनो. थोड्याहून शेपटावर निभावलं म्हणतात ना, तशा प्रकारची गोष्ट भाजपची झाली. दोनशे तीनशे तीन दोनशे चाळीसवर त्यांना समाधान मानावं लागलं, खासदारकीच्या बाबतीत बोलतोय मी. आणि आता ते खडबडून जागे झालेले आहे. पंतप्रधान पद तर मोदींना मिळालेलं आहे, ऐतिहासिक तिसऱ्यांदा ते पंतप्रधान झालेले आहे. परंतु आपल्या अजेंडा किंवा आप आपली जी ओळख पुसण्याचा प्रयत्न ह्या मागच्या दोन चार वर्षापासून भाजप सरकारने चालवला होता, त्याला कसा दणका बसला हे आपण बघतो मित्रांनो. कारण आपली जी काही भक्कम बाजू आहे त्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं आणि कमकुवत बाजू बाजूवर काम करण्याचा प्रयत्न केला तर भक्कम बाजू ही कमकुवत होऊन जाते. अशी परिस्थिती आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितली असेल मित्रांनो. परंतु ह्या दोन निर्णयापासून असं वाटतात, तो दोन निर्णय ते सांगतो मी. पहिलं म्हणजे योगी सरकारने जी काही श्रावण महिन्यामध्ये प्रसिद्ध अशी कावड यात्रा चालते आणि त्या कावड यात्रेच्या मार्गावर जे काही खाद्यपदार्थांचे दुकान आहे त्यावर आपापल्या मालकांनी आपापले नावं आणि तिथं कामगार काम करणाऱ्या लोकांची नावं बोर्डवर लिहावं असं जो एक आदेश पारित केला होता. आता त्याला सुप्रीम कोर्टाने चार पाच दिवस स्थगिती दिली, परंतु त्याचा परिणाम असा झाला की पूर्ण भारतभर जे काही सेक्युलरिझमच्या नावाने गाळा काढतात किंवा विरोधी पक्षांनी त्याच्यावर आरडाओरडा सुरुवात केली, बरेचसे लोक सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टांचं एक बरं आहे, हिंदूंविरुद्ध काही असले की त्यांना लगेच जाग येतं आणि अव अवघ्या दोन दिवसात त्याची सुनावणी होऊन ज्या राज्य सरकारने जो आदेश पारित केला त्यांचं म्हणणं न ऐकता सुद्धा त्याला स्थगिती देऊन टाकली. आता पुढे ते ऐकणार आहे असं म्हणतात, परंतु त्याचा परिणाम जो व्हायचा तो झाला. जे म्हणतात की नाम नहीं बताएंगे लेकिन अपनी पहचान अलग रखेंगे, असं जी काही एका समाजाची, मुस्लिम समाजाची धारणा आहे ती परत एकदा आपल्याला दिसून आली. आणि त्यांच्या प्रेमात पडलेले आपले इथलचे बरेचसे सेक्युलरिझम राज्यकर्ते म्हणा किंवा वेगवेगळे <clears throat> philosopher म्हणा, त्यांच्या बाजूने लढायला उभे राहिले. ह्या कशा प्रकारे भारतात अन्याय होतोय, एका समाजाला टार्गेट केलं जातं <clears throat> वगैरे वगैरे, आपण त्या सगळ्या प्रतिक्रिया ऐकल्या असेल मित्रांनो. आणि त्याला स्थगिती मिळाली, परंतु जो काही परिणाम व्हायचा तो झाला. आता जे काव कावड यात्रेला जे काही <clears throat> भाविक जाणार आहे पा आपलं गंगेचं पाणी आणण्यासाठी त्या मार्गावरून, ते हे लोक विचारणार आहे, म्हणजे ते बघणार आहे नेमकी आपल्याला खाद्यपदार्थ कोणत्या दुकानातून मिळणार आहे. आणि त्या प्रकारे एक <clears throat> हे जे काय बोबाटा झाला त्याच्यामुळं ते लोकसुद्धा जागृत होणार आहे आणि आपल्या योग्य प्रकारे योग्य दुकानदारातून योग्य हॉटेलमधूनच आपण खाणं खावं, खाद्य खावं ही त्यांची धारणा होणार आहे. ते एक <clears throat> प्रशिक्षण कोर्स क्लिअर करण्याचं काम योगी सरकारने केलं. त्याच्यावर टीका होत असेल परंतु त्यांना साध्य करायचं त्यांनी साध्य केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जवळजवळ एकोणीसशे सहासष्ट साली <clears throat> काँग्रेसच्या सरकारने जी काही संघां संघाच्या म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना संघात सहभागी होण्याची बंदी घातली होती ती उठवण्याचं काम मोदी सरकारने कालच्या दोन दिवसामध्ये केलं आणि त्याच्यावर सुद्धा प्रचंड टीका होऊ घातलेली आहे. आता तसं पाहिलं तर हा खाजगी प्रश्न, कोणी कुठं जायचं, कोणत्या देवाला नमस्कार करायचा, कोणते धर्म पाळायचा, कोणतं काय करायचं, हा जसं त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु <clears throat> एकोणीसशे सहासष्ट सालच्या सरकारने काँग्रेसच्या त्यावेळेस तसं हिंदुत्व आणि काँग्रेसचं द्वेष आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांनी सांगितलं की कोणताही सरकारी कर्मचारी संघ शाखेमध्ये जाणार नाही किंवा प्रचारक बनणार नाही, त्यांची सदस्य बनणार, असं काय जे होतं तो तो निर्णय मोदी सरकारने उठवला आणि एक प्रचंड गदारोळ भारतामध्ये उभा राहिला. आता परत भाजपाला संघमय भारत देश बनवायचा काय अशी सर्व बाजूने टीका होऊ घातलेली आहे. आता त्याचे परत त्याच्यावर पण हे लोक सुप्रीम कोर्टात जाणार, त्याच्यावर काय निर्णय होईल तो आपल्याला कळेलच मित्रांनो. परंतु ह्या दोन घटनेमुळे असं वाटतं मला की भाजपाने जी चूक मागच्या दोन चार वर्षात केली होती की आपला जो काय भक्कम मुद्दा आहे राष्ट्रीयवाद आणि हिंदुत्व यापासून दूर जाण्याचा प्रयत्न केलेला आहे केलेला होता, त्याचे फळ त्यांना निवडणुकीमध्ये मिळाले आहे. आणि जातीपाती जातीयचं राजकारण करून म्हणजे जाती जातीचं या ह्या जातीला खुश कर, त्या जातीला खुश कर, मुस्लिमांना खुश करा, हे हे जे काही <clears throat> त्यांनी मागच्या एक दीड वर्षापासून धोरण राबवलं होतं त्याचा परिपाक असा झाला का ते मरता मरता वाचली, सत्ता जाता जाता वाचली, परंतु परत एकदा ते आपल्या रस्त्यावर यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे काही कोर कोर्स करेक्शन म्हणतात, आपण कसे भक्कम हिंदुत्ववादी हो आणि राष्ट्रवाद आणि हिंदुत्ववाद आमचा प्रमुख मुद्दा आहे हे दाखवण्याचा विडा आता मा माझ्या मते मोदी सरकारने उचललेला आहे. ह्या दोन निर्णयामधून तरी वाटतं. आता आणखीन एक जर निर्णय घेतला ना त्यांनी की स्वातंत्र्यवीर सावरकर सावरकरांना भारतरत्न जर त्यांनी प्रदान केला तर असं वाटेल की आता परत एकदा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ठामपणे उभे राहिलेले आहे आणि <clears throat> आपले जे काय मुद्दे आहेत ते काय सोडायला भाजप सरकार तयार नाही. जरी त्यांचे पूर्ण बहुमत मिळालेलं नसलं तरी आपण आपल्या अजेंड्यावर ठाम आहोत अशी त्यांची धारणा समाजमानामध्ये उभी करण्याचा प्रयत्न हे सरकार करणार आहे. म्हणून हे जे दोन दोन मुद्दे होते मुद्दे आले मागच्या आठवड्यामध्ये, त्यामधून भाजपने आपली जी काय प्रतिमा आहे ती सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु काय होईल मित्रांनो सांगता येत नाही. तर त्यांनी तर संघावरची असलेली जी काय के केंद्रीय कर्मचाऱ्यांना जाण्याची बंदी उठवली, त्यानंतर किती कर्मचारी जातात, तसे बरेचसे जात असतील, सांगता येत नाही, कारण इतका मोठं संघाचं कार्यक्षेत्र आहे, त्या सगळ्यातून अनेक कर्मचारीसुद्धा संघात जात असणार आहेत. परंतु <clears throat> ती संघी ती बंदी उठून एक चांगलं पाऊल भारतीय मोदी सरकारने उचललेलं आहे. आणि ज्या काय त्या चुका करत होते खोट्या सेक्युलरिझमच्या नादी लागून, परत एकदा आपला जो कोर मतदार आहे, आपल्याला ओळखणारा कट्टर हिंदुत्व आणि हिंदुत्ववादी आणि राष्ट्रवादी या मतदारांकडेच आपण बघितलं पाहिजे. हे मोदी सरकारच्या किंवा भाजपच्या थिंक टँकला लक्षात आलेलं दिसतं, म्हणून हे निर्णय झालेले वाटतो मित्रांनो. बघा, विषय जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.